नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर एकमेकांना नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांबाबत राज्य आरोग्य हमी सोसायटी महाराष्ट्र शासनमार्फत दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत राज्यातील सर्व सरकारी कार्यालयातील सरकारी निमसरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्ड निर्माण करण्यासाठी सूचना देण्यात आली. यानुसार सर्व सरकारी व निमसरकारी अधिकारी कर्मचारी यांचे बरोबर त्यांचे कुटुंबीय हे सुद्धा राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत पाच रुपये प्रति वर्ष कुटुंब प्रतिवर्ष आरोग्य लाभ प्राप्तीकरिता पात्र असणार आहे. तसेच याकरिता सर्व कर अधिकारी कर्मचारी निमसरकारी अधिकारी यांनी स्वतःचे व त्यांच्या कुटुंबियाचे त्याचबरोबर आप्तस्वकीयाचे आयुष्यमान कार्ड बेनिफिशरी लॉग इनमधून निश्चित कालावधीत निर्माण करावे. याकरिता प्रत्येक सरकारी कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत व त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबत कळवण्यात आले आहे. जिल्हा सिंधुदुर्गच्या धर्तीवर राज्यातील इतर सर्व जिल्ह्यात सर्व कार्यालयात सरकारी निमसरकारी अधिकारी कर्मचारी कंत्राटी कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियाचे शंभर टक्के शंभर टक्के आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याकरिता कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा. याबरोबर सर्व कार्यालय प्रमुखांना लेखी सूचना निर्गमित करण्यात यावे. या संबंधाने शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, ते तुम्ही वाचू शकता, बघू शकता आणि आताच आपले आयुष्यमान आरोग्य कार्ड काढून घ्या, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या समस्यांना आपल्याला तोंड देण्यासाठी त्याची एक नक्की मदत होईल. तर चला, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.